नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई येथे दोनशे अकरा जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे गट ड वर्ग चार अंतर्गत विविध पदे. तर पदसंख्या दोनशे अकरा राहणार आहे. तर शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण राहणार आहे. तर वयाची अट ही सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष राहणार आहे. तर मागासवर्गीय व खेळाडू यांना पाच वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण मुंबई हे राहणार आहे. तर आता आपण फी पाहणार आहोत. तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, तर राखीव प्रवर्ग यांच्यासाठी नऊशे रुपये फी राहणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. आता आपण परीक्षेचे स्वरूप पाहणार आहोत. तर पहिले आहे की परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. तसेच चुकीच्या उत्तराकरिता प्रत्येकी एक गुण वजा करण्यात येणार आहे. दुसरे आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक प्रेनिम एक दोन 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 प्रक चौदा का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार गट ड वर्ग चार समकक्ष पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी ही कमीत कमी अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच एस एस सी परीक्षेच्या दर्जाचा समान राहील. मराठी व इंग्रजी या विषयांच्या प्रश्न पत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या एस एस सी परीक्षेच्या दर्जाचा समान राहील व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवर प्रश्नाकरिता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणांची ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येईल. तिसरे, सामान्य प्रशासन शासन निर्णय क्रमांक प्रनिम एक दोन दोन प्रक चौदा का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार या पदाकरिता मौखिक परीक्षा म्हणजेच मुलाखत घेण्यात येणार नाही. चौथे, उमेदवारांची निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्र ए आर व्ही एक शून्य एक सात प्रक एकतीस अठ्ठ्याण्णव सोळा अ दिनांक सोळा तीन एकोणीसशे नव्याण्णव आणि शासन शुद्धीपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण एकोणीसशे नव्याण्णव प्रक एकोणचाळीस सोळा अ दिनांक एकोणीस बारा दोन हजार अठरा तसेच शासन निर्णय क्रमांक प्रनिम एक दोन दोन प्रक चोपन्न का तेरा दिनांक चार मे दोन हजार बावीस अन्वये कार्यवाही करण्यात येईल. पाचवे, शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्र पालिम एक दोन दोन प्रक चोपन्न का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. सहावे, परीक्षेचा निकाल हा निवड सूची किंवा तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना सामान्य गुण असतील अशा उमेदवारांचा प्राधान्यक्रम हा महाराष्ट्र शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग निर्णय क्रमांक प्राणी म एक दोन दोन प्रक चोपन्न का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमध्ये नमूद निकषांच्या आधारे क्रमवार लावला जाईल. आता आपण विहित कागदपत्रे व प्रमाणपत्रे अपलोड करणे याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पहिले आहे की प्रोफाईलद्वारे केलेल्या विहित दावांच्या अनुषंगाने परीक्षेकरिता अर्ज सादर करताना खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फाईल फॉर्मॅटमध्ये संलग्न म्हणजेच अपलोड करावी. दुसरे, विहित सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी पात्रता आजमावल्यानंतर चेक इलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्याचे अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे लागू असलेले संलग्न अपलोड करणे अनिवार्य आहे. कागदपत्र आणि प्रमाणपत्र, त्यामध्ये पहिले आहे अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. दुसरे आहे वयाचा पुरावा. तिसरे आहे शैक्षणिक अर्हता व इत्यादींचा पुरावा. चौथे आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. पाचवे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा. सहावे आहे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. सातवे आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. आठवे आहे पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. नववे आहे खेळाडू आरक्षित पात्र असल्याचा पुरावा. दहावे आहे प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. अकरावे आहे भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. बारावे आहे अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. तेरावे आहे एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा. पंधरावे आहे राखीव महिला, मागासवर्गीय, अधोग, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्याचा रहिवासी प्रमाणपत्र. पंधरावे भारतीय नागरिकत्व. सोळावे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. तिसरे उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्र हे संकेतस्थळावरील उपलब्ध लिंकवर उमेदवारांना सर्वसाधारण सूचनांमध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. चौथे खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाच्या दाव्याच्या अनुषंगाने मूळ प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी नियुक्तीच्या वेळेस सादर केल्याशिवाय नियुक्ती दिली जाणार नाही. आता आपण सर्वसाधारण सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येईल. दुसरे, अर्ज सादर करण्याकरता संकेतस्थळ हे G M C J J H dot E D U dot in व W W W dot M E D dash E D U dot in तर तिसरे आहे, अर्ज सादर करण्याचे सविस्तर सूचना आहे G M C J J H dot E D U dot in व W W W dot M E D dash E D U dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. चौथे, अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. पाचवे, अर्ज भरण्याची व परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख संगणकामार्फत निश्चित केली असल्याने पेमेंट गेटवे दिलेल्या तारखेला व वेळेला बंद होणार आहे. त्यामुळे परीक्षार्थी उमेदवारांनी मुदतीत व अर्ज व परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.